हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सव्वीस जुलै आणि या सव्वीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आलेला आहे. पंचवीस जुलैपासून म्हणजे आजपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक विधी हे केले जातात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून या महिन्यात येणारा प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या प्रकारे श्रावण सोमवाराचं व्रत करून पूजा करत असतो तितकंच महत्त्व या श्रावण महिन्यातील शनिवारला सुद्धा दिलं जातं आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये खास करून शनिवार आणि श्रावण सोमवाराचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. तर या श्रावण महिन्यातील शनिवारचं व्रत खास करून पुरुषांनी करावं असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, शनीची साडेसाती जी आहे तर ती नष्ट होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच शनिवार आणि या शनिवारी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन फक्त एकाच दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रावण महिन्यातील शनिवारी करायचा आहे. उद्या पहिलाच शनिवार आहे तर उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोबतच तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये जेवढे शनिवार असतील तर त्या प्रत्येक शनिवारी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शनिवार हा जो दिवस आहे तर तो शनिदेवाला समर्पित आहे, मारुतीला समर्पित आहे. पण शनिवार जेव्हा श्रावण महिन्यामध्ये येतो तेव्हा या दिवशी भगवान महादेवांची सुद्धा पूजा केली जाते. शनिवार हा आपल्या आयुष्यातील साडेसाती, अडचणी, संकट दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीला शनीची साडेसाती चालू आहे किंवा त्याला जीवनामध्ये विविध अडचणींना सामोरं जावं लागत आहे किंवा जीवनामध्ये अनेक वेळेला समस्या वाढत आहेत, खूप प्रयत्न आणि कष्ट करून देखील तुम्हाला यश प्राप्त होत नाही, तर हा उपाय तुम्ही नक्की करा.
जर आपण शनिवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान केलं तर आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, वारंवार तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागत असेल किंवा तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात आणि आपण सहज म्हणून जातो की माझ्या मागे शनीची साडेसाती लागलेली आहे आणि म्हणून मला सतत समस्यांना सामोरं जावं लागत आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील शनीची साडेसाती कमी करण्यासाठी, अडचणी या कमी करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्हाला एखाद्याची नजर लागलेली असेल, काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये असेल तर ती सुद्धा या उपायाने दूर होते. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुमचा जवळचा आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती नाही, शत्रू हा गुपितवार तुमच्यावरती करत आहे, तर असा शत्रू दोष, शत्रूचा त्रास नष्ट करण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये थोड्या तरी अडचणी या असतातच आणि याच अडचणी दूर करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला जर कोमट घेता आलं तर आवर्जून कोमट पाणी घ्या, नसेल शक्य तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो तेव्हा आपल्या कुंडलीमध्ये असणारा शनिदोष जो आहे तर तो दूर होत असतो. सोबतच पितृदोषाचा त्रास हा सुद्धा आपला कमी होतो. म्हणून अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे उडीद जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत. काळी उडदाची डाळ नाही तर अख्खे काळे उडीद जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि अकरा या संख्येमध्ये किंवा पाच या संख्येमध्ये तुम्हाला ते काळे उडीद घेऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुल असतं अशा दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घ्यायच्या आहेत. जर आपल्याकडे पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत असतात आणि कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे निळ्या रंगाची फुलं असतील तर ती सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्यातलं एक फूल टाकलं तरी सुद्धा चालेल. तसेच तुमच्या काही तुमच्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, सतत तुम्हाला नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असतील, वाईट विचार येत असतील तर ही सर्व प्रकारची नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ किंवा बारीक मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा आपण या वस्तू पाण्यामध्ये टाकतो तेव्हा पाणी हे अभिमंत्रित होतं आणि त्या पाण्याने स्नान केल्यानंतर आपल्या आयुष्यातील अडचणी या देखील दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितल्या आहेत तर त्या सर्व वस्तू नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणून शनिवारी या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या जातात.
शनिवारच्या दिवशी निळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून काळे तीळ किंवा काळे उडीद आणि लवंग जे आहेत तर ते टाकून स्नान करावं. हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुमच्या घराजवळ जर मारुतीचं किंवा शनी मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. काळे तीळ किंवा काळे उडीद देखील अर्पण करायचं आहे. थोडंसं तेल देखील तुम्हाला तिथे जाऊन अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये बसून तुम्हाला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. मंदिरामध्ये हा पाठ करणं शक्य नसेल तर घरामध्ये देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही हनुमान चालिसेचा पाठ करू शकता, काहीच हरकत नाही. हनुमान जे आहेत तर ते संकटमोचक असतात आणि या दिवशी हनुमानांची सेवा केल्यामुळे हनुमानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त तर होतोच, पण शनिदेवाचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कारण हनुमान जे आहेत तर ते शनिदेवाचे भक्त होते आणि म्हणून शनिदेवांनी स्वतः सांगितलं आहे की जो पण व्यक्ती शनिवारी हनुमानांची पूजा करेल त्याच्यावरती मी सदैव प्रसन्न राहील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, थोडेसे काळे उडीद जे आहेत तर ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे उडीद जे आहेत तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे उडीद तुम्हाला एकत्रित करून तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचे आहेत. फेकताना फिरून पाहू नका मागे. फेकून दिल्यानंतर सरळ तुम्हाला मागे न वळून पाहता घरी परत यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि जी काही तुमची नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. फक्त जेव्हा तुम्ही हे काळे उडीद उतरवणार आहात तर तेव्हा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे काळे उडीद घ्या. एकच काळे उडीद जे आहेत तर ते प्रत्येक व्यक्तीसाठी वापरू नका आणि त्यानंतर हे सर्व एकत्र करून तुम्हाला बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्याकडे काळे उडीद नसतील तर मग तुम्ही काळे तीळ सुद्धा जे आहेत तर ते घेऊ शकता आणि खास करून तुम्हाला हा उपाय तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी आवर्जून करा, कारण मुलांना जी नजर आहे तर ती पटकन लागत असते, आई वडिलांची सुद्धा नजर मुलांना लागत असते. तर यावेळेला मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येतात आणि मुलं हट्टीपणा किरकिरेपणा करतात, म्हणून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तसेच घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर तिच्यासाठी सुद्धा हा उपाय करा. घरामध्ये जो कमावून आणणारा व्यक्ती आहे म्हणजे जो कर्ता पुरुष आहे, जो नोकरी करत असेल किंवा व्यवसाय करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर मुलांच्या उजव्या पायामध्ये तुम्ही एक काळा धागा जो आहे तर तो आवर्जून बांधा. जेव्हा आपण शनिवारी आपल्या मुलांच्या पायामध्ये काळा धागा बांधत असतो तेव्हा बघा आपल्या मुलांवरती कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही किंवा मुलांना बाहेरचे काही दोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती होत नाही. आणि म्हणून उद्या मुलांच्या पायामध्ये आवर्जून काळा धागा तुम्हाला बांधायचा आहे. जर अगोदरच मुलांच्या पायामध्ये काळा धागा असेल तर तुम्हाला तो परत बांधायची गरज नाही.
त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाची तुम्हाला अकरा पानं तोडून आणायची आहेत, त्याचं एक तोरण बनवायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आणि वाईट शत्रूंचा त्रास जो आहे किंवा वाईट प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती, कुटुंबावरती पडत नाही. त्यामुळे आपल्या कुटुंबातील सुद्धा सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. कारण या वृक्षामध्ये शनिदेव देखील वास करत असतात आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती जी आहे तर ती या पिंपळ वृक्षामध्ये असते. आणि असं म्हणून म्हटलं जातं की शनिवारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जे पिंपळाच्या पानांचं तोरण आहे तर ते आवर्जून लावावं. तर या काही सेवा आणि जे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या शनिवारी करायचे आहेत. जर तुम्हाला उद्या करणं नाही शक्य झालं तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्ही करू शकता किंवा कोणत्याही शनिवारी केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.